नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करत आहे. आज आपण आलू आणि साबुदाण्याचे मिक्स पळी पापड बनवणार आहोत. साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया.
बघा किती छान मस्त आलू आणि साबुदाण्याचा पापड झालेला आहे. अगदी मस्त असं कुरकुरीत होतो आणि साधा आणि सोपा पापड आहे. तुम्ही उपवासासाठी किंवा मुलांना काहीतरी नवीन लागतंच खायला, तर तुम्ही अशा पद्धतीचे पापड बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. खूप छान हे पापड तयार होता. बघा तेलामध्ये घातल्यानंतर लगेच मस्त असं दुप्पट फुलून हा तयार होतो. अगदी मस्त असा पापड, चवीला पण खूप छान असा हा पापड तयार होतो. एकदा तुम्ही करून बघा, खूप छान ही रेसिपी तयार होते. चला तर रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी एक जाड बुडाची मी कढई घेतलेली आहे मोठी. दोन कप भरून मी साबुदाणा भिजू घालून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आता मी 12 वाटी पाणी घालून घेत आहे. बघा मी 12 जे कप आहे ते पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा मी 1.5 चम्मच यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिठाचे प्रमाण अगदी व्यवस्थित झालेले आहे. त्यानंतर बघा साबुदाणा जो आहे तो हाताने पूर्णपणे असा मी मोकळा करून घेत आहे. बघा साबुदाणा पण व्यवस्थित छान भिजलेला आहे. बघा दाबल्यानंतर लगेच मस्त असा मऊसूत असा आपला साबुदाणा भिजलेला आहे. अशा पद्धतीने साबुदाणा भिजून घेतल्याने काय होतं, आपले पळी पापड सुद्धा छान होतात, अजिबात कडक होत, मस्त असे नरम असे पापड तयार होतात. बघा व्यवस्थित साबुदाणा भिजलेला आहे. बघा पूर्णपणे मी साबुदाणा जो आहे तो मोकळा करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने साबुदाणा मोकळा करून घेतला आपण पाण्यामध्ये घातल्यानंतर याच्या अजिबात गाठी वगैरे होत नाही. त्यानंतर बघा गॅसवरती थोडंसं पाणी गरम झालेलं आहे. नंतर मी संपूर्ण साबुदाणा घातलेला आहे आणि तो साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने थोडा थंड पाण्यामध्ये साबुदाणा घातल्याने काय होते, तर अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे पडत नाही. बघा आता संपूर्ण साबुदाणा आपण आता शिजवून घेऊया. बघा 10 ते 15 मिनिटांमध्ये साबुदाणा छान मस्त असा वरती येतो. बघा संपूर्ण साबुदाणा बघा थोड्या वेळाने बघा असं साबुदाणा छान असा वरती आलेला आहे. त्यानंतर मी मोठे 2 आलू किसून घेतलेले होते. त्याच कपाने मी 2 कप असे हे आलू किसून घेतलेले होते आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्याने काय होतं, ते अजिबात लाल सुद्धा पडत नाही आणि पापडामध्ये घातल्यानंतर ते काळे सुद्धा पडत नाही. बघा आता आलू पापड आपला जे पापड बनवायला ते 10 मिनिटं शिजायला आपलं मिश्रण लागेल. सुरुवातीला 6-7 मिनिटं लागले, त्यानंतर 10 मिनिटं, टोटल याला 20 मिनिटं लागलेले आहे पापडाचं मिश्रण तयार करण्यासाठी. बघा आता हळूहळू मग साधारण मस्त असं आता पातळ दिसत आहे, पण थोड्या वेळाने शिजल्यानंतर मस्त असं घट्टसर असं मिश्रण तयार होतं. त्यानंतर याच्यासाठी चव वाढवण्यासाठी आपण पापडाची त्यामध्ये 2 चमच मी जिरं घातलेलं आहे. बघा जिरं घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बघा जिरं आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हळूहळू बघा मस्त छान घट्टसर असं मिश्रण तयार होतं. अगदीच पूर्णपणे थंड झाल्यानंतर खूप जास्त घट्ट प्रमाणात हे तयार होतं. त्यामुळे थोडंसं गरम गरम असतानाच आपण याचे छान हे मिश्रण सतत ढवळत राहावे. त्यामुळे खाली जर साबुदाणा जर लागला तर तळाला लगेच चिटकते आणि आपल्या जे मिश्रण आहे ते जडकट तयार होईल. त्यानंतर बघा हे साबुदाण्याचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा आता साबुदाण्याचे पापड घालताना अजिबातही प्लास्टिकच्या पन्नीला तेल न लावता आपण छान पापड घालणार आहोत. अशा पद्धतीने पापड घातल्याने आपण वर्षानुवर्ष ते पापड ठेवू शकतो, त्याचा अजिबात कोणताही तेलकट असा वास तुम्हाला येणार नाही. आपलं मिश्रण संपूर्ण तयार झालेलं आहे. आता थोडंसं थंड झालेलं आहे मिश्रण. कोमट असतानाच आपण याचे पापड घालून घेणार आहोत. बघा कोमट असताना घातल्यानं काय होते बघा, प्लास्टिकचा तो कागद घेतलेला आहे त्याला तेल अजिबात लावलेलं नाही, लगेच मस्त असा पापड आपला आकार सुद्धा घेतो आणि मस्त असा पातळ असा पापड तयार होतो. घट्ट जर मिश्रण झालं ना तर ते काय होतं, अगोदर आपल्याला त्याचा जो आकार आहे ना आपला कळत नाही, जाड पातळ होतो. अशा पद्धतीने जर केले थोडंसं कोमट असताना मग लगेच मस्त पातळ असे मस्त पापड तयार होतात काचासारखे आपले सुकल्यानंतर. बघा एवढ्या मिश्रणामध्ये 60 ते 70 माझे पापड तयार झालेले आहे. मी मोठे मोठे पापड घालून घेतलेले आहेत. बघा संपूर्ण माझे पापड जे आहे ते घालून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान तयार होतात आणि चवीला तेवढे जबरदस्त असे पापड लागतात. बघा उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये हे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा वाळून घालून झालेले आहेत, 2 दिवस घरामध्ये वाळवले, त्यानंतर एक दिवस मी उन्हामध्ये कडकडीत वाळू घातलेले आहे. बघा किती छान पापड तयार झालेले आहेत, अगदी ट्रान्सपरंट आणि काचासारखे मस्त पापड तयार होतात. बघा तुम्हाला त्याच्यामधले एकदम मी पापड तळून सुद्धा दाखवते. बघा मस्त हा साधा आणि सोपा प्रकार आहे, उपवासाला सुद्धा चालतो. त्यानंतर बघा काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. बघा थोडंसं गरम तेल झालं की मध्यम गरम की पापड टाकल्याबरोबर लगेच मस्त छान फुलून वरती येतो. बघा मस्त असा आपला पापड तयार होतात ते. आणि त्यानंतर गॅस तेल थोडं कडक झाल्यानंतर तो मध्यम गॅस थोडा कमी करून पापड पूर्णपणे तळून घ्यावे. मस्त असे आपले पापड तयार होतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आहे. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.